नमस्कार, Anumadhu Kitchen आज आपण एकदम खुसखुशीत ओल्या नारळाची करंजी बनवणार आहोत. नारळी पौर्णिमा असो किंवा रक्षाबंधन, गौरी गणपतीला सुद्धा आपण ओल्या नारळाच्या करंज्या आवर्जून बनवतो, कारण ह्या करंज्या सर्वांनाच खूप आवडतात. करंज्या तेलकट न होता, मऊ न पडता मस्त खुसखुशीत व्हाव्यात म्हणून करंजी बनवण्याची साधी सोपी पद्धत आणि खास टिप्स तुमच्यासोबत शेअर केली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात प्रथम आपण करंजीच्या आवरणाचं पीठ मळून घेऊया. 2 कप मैदा आणि अर्धी वाटी बारीक रवा, चवीनुसार मीठ घालायचं. आता यावर 3 टेबलस्पून गरम तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. तेल किंवा तूप घेताना मात्र 3 टेबलस्पूनच घ्या, कारण मोहन जर जास्त झालं तर करंज्या तेलकट होण्याची शक्यता असते. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिसळून घ्यायचं, त्यानंतर हाताने असं चोळून सगळीकडे पिठाला तेल लावून घ्यायचंय. मग अशी मूठ वळून पाहायची. मूठ अशी वळत असेल तर आपण जे मोहन घातलं ते अगदी बरोबर आहे. आता यात अर्धी वाटी दूध घालायचं. दुधामुळे करंजीच्या आवरणाला छान चव येते व खुसखुशीत करंज्या तयार होतात. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. चपातीची जशी कणिक भिजवतो तशीच कणिक भिजवून घ्यायची आहे, कारण यात रवा आहे. कणिक घट्ट भिजवली तर पीठ अगदीच घट्ट होईल, त्यामुळे नेहमी कणिक भिजवतो तशीच कणिक भिजवून यावर झाकण ठेवून अर्धा तास कणिक भिजत ठेवायची. आता आपण करंजीचं सारण बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून यात 2 वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घालून हा खोबऱ्याचा किस तुपावर परतून घेऊ. आता एक खास टीप, लगेचच यात गूळ घालायचा नाही, कारण लगेच गूळ घातल्यामुळे खोबऱ्यामध्ये ओलसरपणा राहतो आणि सारण हे ओलसर होतं आणि करंज्या मऊ पडतात. म्हणून ओलं खोबरं सगळ्यात पहिलं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचंय. खोबऱ्यातील ओलसरपणा सगळा कमी झाला पाहिजे. मंद आचेवर खोबरं परतून घेणं हे फार गरजेचं आहे. खोबरं परतून झाल्यावर यात 1 वाटी चिरलेला गूळ घालायचा आहे. जर तुम्हाला अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ वापरायचा असेल तरी चालेल. आता गूळ विरघळेपर्यंत हे परतून घ्यायचंय. जसजसा गूळ विरघळत जातो ना तसतसे हे मिश्रण थोडंसं ओलसर होतं. आता हे सारण कोरडं करून घ्यायचंय. सारण कोरडं होत आलं की यामध्ये 1 चमचा खसखस घालायची. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून छान मिक्स करून घ्यायचे. तर पहा, सारण कोरडं झालंय. आता गॅस बंद करून सारण थंड करून घेऊ.
तर इथे साधारण अर्धा तास झालाय, कणिक ही व्यवस्थित भिजली आहे आणि रवाही छान फुलला आहे. आता ही कणिक 2-3 मिनिटं मळून याचे सुरीने अशा पद्धतीने 4 भाग करून घ्यायचे. त्यानंतर एक गोळा घेऊन याची मोठी पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर यावर 1 चमचा साजूक तूप घालून हे पोळीला सगळीकडे लावून घ्यायचं. मग यावर मैदा भुरभुरायचा व मैदाही सगळीकडे लावून घ्यायचे. मग या पोळीचा घट्ट रोल करून सुरीने याचे 1 सेंटीमीटर अंतरावर रोल कट करून घ्यायचा व अशा प्रकारे हाताने प्रेस करून लाट्या बनवून घ्यायच्या व एक लाटी घेऊन याची पातळ पारी लाटून घ्यायची. अशा पद्धतीने लाटी बनवून पारी बनवली तर करंज्या एकदम खुसखुशीत होतात. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा 4-5 पाऱ्या लाटून घ्यायच्या म्हणजे झटपट करंज्या बनवता येतात.
व उरलेलं पीठ झाकून ठेवायचं.
आता करंजी भरूया. त्यासाठी पारीमध्ये 1-1.5 चमचा सारण भरून कडेला बोटाने असं पाणी लावून घेतलं म्हणजे व्यवस्थित कडा चिकटल्या जातात आणि तेलामध्येही करंजी सुटत नाही. करंजी बंद करून व्यवस्थित बोटांनी दाबून घ्यायचं व काट्या चमच्याने कडा अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायच्या म्हणजे सुंदर अशी करंजी तयार होते. तुम्ही फिरकीनेही करंजी कापून घेऊ शकता. अशा पद्धतीने ही करंज्या बनवू शकता किंवा तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. आता ही करंजी आपण साच्यामध्ये बनवू. त्यासाठी साच्यामध्ये पारी ठेवून यामध्ये थोडं सारण भरून साचा बंद करून दाबून घ्यायचा व उरलेलं पीठ काढून टाकायचं. तर पहा, अगदी झटपट साच्यामध्ये सुंदर सुबक करंजी तयार झाली. तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही प्रकारे करंजी बनवू शकता. तर पहा, इथे मी करंज्या बनवून घेतल्या. आता करंज्या तेलात तळून घेऊ. मध्यम गॅसवर तेल गरम करून घ्यायचं. करंजी सुरुवातीला तेलात सोडल्यावर गॅस एकदम कमी करायचा. मंद आचेवर दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावर खरपूस करंजी तळून घ्यायची. तर पहा, किती सुंदर करंज्या तयार झाल्या आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व करंज्या तळून घ्यायच्या. आता एक खास टीप, करंजी तळताना गॅस कमीच ठेवायचा, अजिबात फुल करायचा नाही, कारण करंजी नरम पडण्याची शक्यता असते. म्हणून कमी गॅसवरच अलटून पलटून खरपूस अशा करंज्या तळून घ्या. तर पहा, करंजी तळून झाल्या, अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला किंवा गौराईला अशा पद्धतीने ओल्या नारळाच्या करंज्या नक्कीच बनवून पहा. आजची recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हां, आपल्या Anumadhu Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा recipe सोबत.